राष्ट्रवादी अजितदादांचीच असा निकाल आल्यानंतर राज्यासह नगर जिल्ह्याची राजकीय गणितेही बदलणार आहेत. शरद पवार गट आता नवीन पक्ष व नवीन चिन्ह घेऊन निवडणुकांना सामोरे जाईल. हा सगळा घटनाक्रम पाहता शरद पवारांना लोकसभा व विधानसभा निवडणुकांसाठी नगर जिल्ह्यात नवीन चेहऱ्यांची गरज भासेल. आपली आत्तापर्यंतची सगळी राजकीय ताकद वापरून पवार साहेब यावेळी जास्त ताकदीने उतरतील असा अंदाज आहे. ज्यांनी गद्दारी केली त्यांना धडा शिकवण्यासाठी शरद पवार गनिमी कावे डाव प्रतिडाव टाकण्याची शक्यताही वाढली आहे. अकोले, कोपरगाव, नगर आणि पारनेर तालुक्यात पवार गट नवीन चेहरे शोधून गद्दारांना धडा शिकवेल का, याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर निलेश लंके, संग्राम जगताप, किरण लहामटे आणि आशुतोष काळे हे अजितदादा गटात गेले. काल निवडणूक आयोगाने अजित पवारांच्या बाजूने निकाल दिला. पक्ष व चिन्ह अजित पवारांना दिलं. आता शरद पवार गटाला नवीन पक्ष व नवीन चिन्हावर राजकारण करावं लागेल. या सगळ्या निकालाचा परिणाम नगर जिल्ह्याच्या राजकारणावरही होईल. जिल्ह्यात रोहित पवार, प्राजक्त तनपुरे, प्रताप ढाकणे यांच्यासारख्या तरुण चेहऱ्यांना हाताशी धरून पवार साहेब नेमकं कसे डाव टाकतात हे पाहणं मनोरंजक ठरेल. शरद पवार गटाकडे 2019ला 6 आमदार होते. त्यामुळे यावेळी महाविकास आघाडीत असणाऱ्या पवारांना त्यातील किमान 4-5 जागा तरी लढवाव्या लागतील. जागा वाटपानंतर त्या स्पष्ट होतील. मात्र पवारांना नव्या पक्षाची बांधणी करताना गद्दारांना धडा शिकवणे हा प्रमुख अजेंडाही समोर ठेवावाच लागेल. राज्यात सोडून गेलेल्या आमदारांपैकी निलेश लंके आणि किरण लहामटे यांनी दोघांनी साथ सोडल्यानंतर पवारांना चांगलाच धक्का बसला होता. त्यामुळे या दोन्ही जागांवर यावेळी पवारांचे जास्त लक्ष असेल. लंकेंना शह द्यायचा तर विजय सदाशिव औटीसारख्या नव्या चेहऱ्याची पवारांना गरज भासेल. शिवाय औटी व लंकेंचे गेल्या काही दिवसापासूनचे वैर पाहता औटींसारखा आक्रमक चेहरा पवारांच्या फायद्याचा ठरणार आहे. ठाकरेंना मानणारे कट्टर शिवसैनिक, शरद पवारांचे कट्टर कार्यकर्ते या दोन्हींचा विचार करता औटींचे पारडे जड होते. शिवाय गेल्या 5 वर्षात लंकेवर नाराज असणाऱ्यांची मोळी बांधण्यातही औटी काही दिवसापासून यशस्वी झाल्याचे चित्र आहे. या सगळ्यांचा विचार करता शरद पवार औटींना आपल्या पक्षात घेऊन त्यांच्या मागे संपूर्ण ताकद उभी करू शकतात. शिवाय सुजय विखेंना लोकसभेला मदत करून औटी विखेंकडून विधानसभेला मदत मागू शकतात. ही सगळी गणिते पाहता औटी शरद पवारांकडे जाण्याची व त्यांच्या विजयाची शक्यता वाढते. तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.